बरं, मला आता तुमच्या नजरेनं काय काय गोष्टी बघायच्या आवर्जून. कसं आहे, क्रिकेटमध्ये अनेक इंडियाचे प्लेअर आहेत, तर ती उदाहरणं देणार आणि आत्ताची कुठली बैल आहेत ती सांगायची.
हा?
हं? कुठली बैल तुम्हाला देतात?
बोला की.
सचिन तेंडुलकर कोण आहे बैलगाड्यातला?
बकासूर.
बरं, आणि जुनं नाव सांगू शकता?
चालेल चालेल.
विराट कोहली.
विराट कोहली आता म्हणजे तसा बघायला गेलं तर शाकीरचा कोण बारका.
बरं, रोहित शर्मा कोण आहे? कारण कसं हिटमॅन म्हटलं जातं टप्प्यात आलं की कार्यक्रम.
मुंबई किंग कोण आहे?
सांगा की तुम्ही.
मुंबईचा किंग कोण आहे?
सांगा, तुम्ही सांगायचं, प्रश्न.
मला अख्ख्या बैलगाडी क्षेत्रातला मुंबईचा राज्य कोणी गाजवलं 5 वर्ष? तुम्ही सांगा मला ते नाव, मग मी सांगतो.
हा, तिथला मथुर म्हणजे हिटमॅन म्हणून.
हा.
मथुर.
मथुर, कारण त्याच्या बॅटिंगला थोडंच नाहीये. कारण का तर तो आता सगळ्यांना वाटेल ते जवळच आहे. मी भरपूर आयुष्यात बैल बघितला, पण मुंबईत लहानपणापासून गेलो बरं का, पण असा मुंबईत अस्तित्व टिकून ठेवणारा बैल असा मथुरसारखा होणारच नाही.
मुंबईचा राजा रोहित शर्मा म्हणतात. बरं, आता बुमरा म्हणजे बुमराची कशी खासियत आहे यार्कर टाकणं, की त्याचं जे आक्रमण होतं, आक्रमण म्हणजे आपण पळणं म्हणू बैलगाडीत, त्याला तोड नाही, म्हणजे त्याला शक्यतो जे झालं परफेक्ट जर कार्यक्रम झाला तर ते करणार म्हणून करणार. आता बुमरा कोण बैलगाडी क्षेत्रात?
गोटचा सर्जा नीट लागला की कोणी म्हणायचं नाही की अंगावर लागतो त्याच्या.
स्पिनर गुगली कोण टाकतं बैलगाडीतली सगळ्यात? मालक सांगा किंवा काय.
मिलिंद शेठ पाटलांचा भुंगा.
हा ना, कसं काय?
कारण का तर गुडघ्या एवढा आहे त्याचा, केवढा एवढा एवढा आहे, पण कोणी कोणी पण कुठं काय करू शकतो अचानक.
बरं. आता फिल्डिंगमध्ये म्हणलं, फिल्डिंगमध्ये भरपूर आहे, जंट रोड्स असतील किंवा आत्ताचे इंडियाचे भरपूर प्लेअर आहेत, तसं ह्या बैलगाडी क्षेत्रात असं कोण आहे की म्हणजे कितीही ज्यावेळेस एखाद्या अतितटीचा सामना असेल त्यावेळेस फिल्डिंग करून वाचवतो, म्हणजे काय अतितटीच्या लढतीत की एक वाचवून ठेवतो हातच्या, असं कोण आहे?
म्हणजे बैल का?
हा, बैलाच.
बैलाचा, नाहीतर मला असा माणूस पण आहेत ना.
माणूस सांगा, माणसाची बी सांगा तुम्ही.
भरपूर बैलगाडी की तो काही घडवू शकतो अचानक.
माणसाची बी सांगा.
हा?
माणसाची बी सांगा.
असा बैल आहे बऱ्यापैकी 100% आहे ना, मला निदर्शनात आलेला बैल म्हणजे सगळ्या मैदानात राहिलेला बकासूरच आहे. कारण का तर तो काही ना काही करून त्याचं अस्तित्व सिद्ध करतोय, म्हणजे कुठल्या ना कुठल्या म्हणजे असं मैदान फ्लॉप जाऊनच देत नाही. 100% तो बैल.
क्रिकेटमध्ये लॉर्ड्स मैदान पंढरी, तशी तुमच्या मते कुठली पंढरी?
पंढरी बघा, मला कळतंय असं म्हणजे कोण हिंद केसरी म्हणतोय, कोण महाराष्ट्र केसरी म्हणतोय, कोण काय, प्रत्येकाने भरपूर झालं, पण आयुष्यात ज्या बैलगाडी मालकाचा पुसेगावात गुलाल लागेल त्याला खरंच बैलगाडी क्षेत्रातलं पंढरी विठ्ठलाचं दर्शन झालं तुम्हाला सांगतो.
बैलगाडी क्षेत्रातील महेंद्रसिंग धोनी कोण?
बाजा.
कुठला बाजा?
गावकरांचा.
बरं, बाजा जुनी गेलं.
होय.
बरं, आताच्या काळात?
आताच्या काळात नाहीच तसा डोक्यात.
नाहीत ना? बरं.
कारण त्यांना अस्तित्व कधीच जाऊन दिलं नाही, म्हणजे मालकाचं पण दिलं नाही आणि त्यावेळेस पहिले तालुक्याचं नाव पडायचं, त्यावेळेस कराड तालुक्याचं पण नाव दिलं नाही. तुम्ही म्हणणार की हे तालुक्यातला आहे म्हणून सांगतो, पण नाही, त्या बैलाचा लय मोठा इतिहास आहे.
राजीव रामदास मी लहानपण माझं त्या बैलाचा माझा अजून डोळ्यात ते क्षण आहेत. राजू नामदार येळगाव.